नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत अ, आडोळला आणि प्लॉट ऑनर आहेत मिलिंदराव खिलारे आणि सिद्धोधनराव खिलारे बंधू बंधू आहेत. त्यांचा हा प्लॉट आहे हळदीचा आणि हळदीच्या प्लॉटवर तांबेरा आणि तांबेऱ्यापासून पुढं रूपांतर करप्यामध्ये होतं का अशी भीती वाटायला लागली. तर त्यासाठी आपल्याला एक स्प्रे आणि ड्रेंचिंग इमिजिएटली घ्यावा लागेल.
बरंच अं, हो, तांबारा दिसायला का ठीक आहे.
इकडे जास्त दिसायला. हम्म. त्यांनी गेल्या वेळेस कोणता स्प्रे घेतला? ते लाल औषध घेतलं का पांढरं घेतलं?
ते काय मला माहीत नाही गड्या ते.
तुम्ही कोणतं घेतलं?
आम्ही ते पिवळं पिवळं हं, हं.
पिवळं घेतलं का? बरं, आपल्या याच्यात दिसायला का मग?
ना.
चला तिकडं बघू. तर ते जे लाल पिवळं औषध आहे ना ते आपलं करपा रोखण्यासाठी आहे आणि जे पांढरं औषध आहे का ते फंगल इन्फेक्शन रोखण्यासाठी, बुरशीनाशक आहे.
हं. हं. हां.
पांढरं औषध जे आहे ते बुरशीनाशक आहे हां, आणि जे लाल औषध आहे का ते स्पेशल करप्यासाठी.
हं. हं. हं.
आपल्या याच्यात काय फरक आहे बघू आपण.
याला ते मल्टीप्लायवरून फवारलं म्हणून काळं दिसायला हे.
हां, हे डाग दिसायचे काळे, हे हे काळे, तसं काही नाही.
हां, डाग डाग. हां हां हां, काळे डाग. हं. ते कुठं?
तांबेरा इथं बी दिसायला ना कुठं कुठं
हो हो.
खालच्या पानावर
हं. एवढंच आहे की ते जरा खालच्या पानावर.
हे.
हं. हां हां, हे पाहिजे. हो आहे, राईट. हं.
तर हे काय करायचं आपल्याला आता, एक तर संपवायचं नाही तर वाढू नये म्हणून आपल्याला नियोजन करायचं.
हं. आता पांढरं राहिलं बा फवारायचं.
हां हां, तर ते फवारून घ्या.
हं.
आता सात सात दिवसाला फवारत असताल ना?
हां, नाही, ते पिवळ्याची होती ते एकच फवारणी केली माझ्या.
सात सात दिवसाला एकच केली का?
हो, दोन्हीची.
बरं बरं.
हं. पिवळ्याची.
मग पुढच्या रविवारी आल्यावर तुम्हाला एक कमी पडेल, ते देतो देतो मी तुम्हाला.
हं.
पुढच्या स्प्रेला कमी पडेल ना एक
हं.
अर्धा लिटर घ्यायचं.
हं.
आता जमिनीला क्रॅकिंग पडली तर एकदा थोडे वापसा झाल्यावर कल्टिवेशन करून घ्या, मोकळी माती करून घ्या.
हो. हं. ते आता माती लावा का बरं याले?
हां, मोकळी माती लावा ना थोडी थोडी.
असं का?
कल्टिवेशन रानात म्हणजे उकरलं गेलं पाहिजे आपलं रान.
हां.
कशामुळे माहिती आहे का? आता ही पावसामुळे येणं कम्पॅक्ट हो ना, मशीनच म्हणायलो ना.
नाही, मशीननं मशीननं म्हणलं. मशीननं माती लावायची म्हणल्यावर निबरच रान पाहिजे काय?
हो ना. मग आता आता हे रान थोडंसं उकरलं ना की मुळं मोकळे होतात आपली.
हां. हं. हं.
हां, मुळं मोकळी झाली की हे जे कम्पॅक्ट झाली जमीन, हां, हे तवा धरल्यावानी, हां, मोकळी झाली की अजून हळद आपली खुलणार, खुलती.
हं. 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 हं.
आता ज कसं आहे माहिती आहे का, हे पावसामुळे येणं निबर झाले सगळं, तर थोडीशी मोकळी करून घ्यायची.
हं. म्हणजे मग काय डवऱ्यान करावं का?
कशानं ते मशीननं बी होती ना म्हणा,
मशीन नाही होती का? म्हणलं आता मशीनच हे करावं.
मशीनच करतात ना.
हं.
काय लई निबर झाली ना जमीन सगळी, पाण्यानं लई निबर झाली, कम्पॅक्ट मुळेच घुसणत राहणार असं झालं निबरडक.
हां हो लय लय. हां ना. हम्म.
तर एवढ्या पाण्यामध्ये आपला प्लॉट चांगला आहे, डेव्हलप आहे.
हम्म. हो, हे पाणी इथून काढून दिलं नाही ना आम्ही.
हो ना.
इथून नाला आहे असं वाहणारा, तर हे नाही इकडून पाणी येते असं इकडं जाते, तर हे काढत नाही आम्ही.
इकडून इकडून नाही का? इकडून नाही, इकडून इकडे जाते का? कळत नाही.
एवढी बरसात होईल म्हणून माहितीच नाही. ही लय बरसात झाली ना, दुष्काळ जाहीर व्हायच्या मागे लागलं.
<laughs> हो ना. हां, तेच म्हणालो मग एवढ्या पाण्यामध्ये आपली हळद चांगली आहे त्या मानानं
हां हम्म.
प्लॉट डेव्हलप आहे. नाही तर एवढं पाणी म्हणल्यावर होतं सगळं हे होऊन गेलं असतं.
हे असं करतात. हम्म.
ते पाण्यानं बी होत आहे थोडंसं.
हम्म.
हे काय कम्पॅक्ट जमीन झाली, हे पा ढेकळ चिटकाला ना,
हम्म. हो.
निब्बर आहे रान. जेवढं आता ताळण पाणी लवकर देऊ नका.
हम्म.
हां हां, ताळण पडू द्या थोडी रान जरी.
नाही. हम्म. ते आता एखादा पाणी झालं तर डबल ब्लिचिंग अशीच करावं लागेल.
हां, नाही पाणी तर एक सांगितलं आहे, पण आपल्याकडे येईन का नाही काय सांगता येत नाही.
हां हो, एक सांगितलं. हम्म.
पण जरी नाही आलं हां तरी लई लवकर गडबड नाही करायची पाणी द्यायची.
हम्म. हम्म. चढणच पडू द्यावं लागते.
ताळणं द्यायची थोडी, रान थोडं वाळू द्यायचं.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण म्हणतो ना झाड फुटण्यासाठी कसं काय लागतंय की ताण द्यासा.
हां. हम्म.
हां निघते ना आता थोडं, आता शिकतं ऊन पडायला लागलं आहे.
असे फ्रेश पानं निघाय पाहिजे त्यात. हम्म. आता याने इम्प्रेशन धरले या पानानं, हे फ्रेश नाही.
यानं धरलं आहे पण याच्यावर याच्यावर येऊ नये. हां, एवढं व्हावं.
हम्म. हम्म. हां.
आता हे तिसरं आहे, हां, हे दुसरं आणि हे पहिलं.
हो. हम्म.
हां, तर हे हे जे पान फ्रेश आहे, हां, हे बी पान फ्रेश आहे.
हां पहिलं. हो. हम्म.
तर आता हे पान याचं फ्रेश निघायला लागलं.
आता ह्या हां हा हे पण हो.
हे फ्रेश पान आता निघालं, हां, हे यानं सूर्यप्रकाश संश्लेषण प्रक्रिया फास्ट होती, अन्नग्रहण चांगलं करतं हे पान, हे पान हां, याचं इन्फेक्शन याच्यावर येऊ नये एवढं करायचं.
हम्म. पण यांचं याचं इम्प्रेशन याच्यावर येऊ नये. हां हां हे जागी तिथं थांबलं हे.
त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, याला हां इथं जागा एक तर त्याला संपवायचं, नाही संपलं तर नाही संपलं हरकत नाही, पण ते जागावर तरी राहावं, वाढू नये <laughs> एवढं करायचं.
हां. हम्म. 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 बरोबर.
वाढलं नाही पाहिजे, वाढलं की मग प्रॉब्लेम आहे बघा.
हां. हम्म. बरोबर. हे आम्हाला वाटायला आता हे हे करप्याला आमंत्रण आमंत्रण द्यायले.
त्याच्यामुळे आपण जे सात सात दिवसाला नाही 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 करप्याला आमंत्रण नाही, ते ते तांबेर आहे, ते फंगल इन्फेक्शन दिसतंच.
हम्म.
हां, प्रत्येक हळदीवर दिसतं ते, कोणाच्या प्लॉटवर जा तुम्ही दिसणारच.
हम्म. हम्म.
हां, फक्त ते हां हां चांगलं आहे ना, पण करपा तुमच्यापेक्षा जास्त आहे ना त्याच्यात.
गोपालचा प्लॉट चांगला असेल. गोपालचा हम्म. करपा पडला कसं काय?
हां, त्याने रासायनिकचं मारलं होतं म्हणून पडला.
हा हां
तर ते काय करायचं माहिती आहे का, त्याच्यामुळं आपण
जास्त हळद हिरवीगार होती का ती?
रास हां जास्त हिरवी होती, रासायनिक घ्यायचं नाही, पण तिथं आपले सात सात आपले सात सात दिवसाचे हे येतं
हम्म. मग आता यारी खत पेराव का? नाही नाही आता हळदीत खत पेराव का?
पेरा ना बेसल डोस एखादा.
मायक्रो न्यूटन पीठ आणि दहा सव्वीस सव्वीस
हां, दहा सव्वीस घ्या एखादा बेसल डोसमध्ये, दहा सव्वीस घ्या, नाही तर बारा बारा एकसष्ट झिरो घ्या, बारा बत्तीस सोळा.
बेसल डोसमध्ये. हो बारा बत्तीस सोळा बी चालते.
आता आमचं हां
आता मधी कसं टाकता? मधी मधी कसं टाकता का? असंच टाकता तासात?
नाही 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 आता ही एकानं डवर हे मोगं वडायचं आणि एकानं धरायचं आणि हे धरून पेरायचं.
हां, पेरायचं अच्छा, जमतंय तसं केल्यावर.
हां मध्ये. हां आणि ते डवऱ्याची दोरी ही आपलं मोघ मोघ्याची दोरी ओढायची एकानं. म्हणजे असं टाकल्यापेक्षा टाकलं की ती पानावरच पडायली, कुठं कुठं लई दाटायचं ते हातच जात नाही.
हो, पानावर पडायले. थोडंसं थोडंसं मातीमध्ये मिक्स झालं पाहिजे.
मातीमध्ये होईल ना मिक्स, पण आता जरा जमीन बी आळून आली.
होईल ना. तुम्ही काय करा,
हां
एकदा याला मातीत लावून घ्या, कल्टिवेशन करा. हां, आणि कल्टिवेशन करून असं इथंच डबऱ्या मागच पेरून टाका, खालीच खालीच खत खालीच खत पेरून टाका आणि नंतर मग पाणी सोडा.
हां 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 असं.
नाहीतर मग बा जर पाऊस पडलं हां तर मग चांगलीच गोष्ट आहे. कारण कशामुळे माहिती आहे का, आपली ही जी जमीन आहे आता हां, ह्या जमिनीच्या मुळ्या हां इथं फक्त पाच टक्केच आहेत हां, इथं आहेत सगळ्या मुळ्या.
हां असं.
हां, त्याच्यामुळे खात आपल्याला इथं टाकायचा.
हां
ह्या भक्कीला पाडला पाहिजे खात, दोन्ही भक्कीला खात, ह्या दोन्ही भक्कीला पाडला पाहिजे.
हां
हां, इथं टाकून खात उपयोग नाही.
मग ते माती लावायच्या अगोदर याच्यात टाकलं तर चालतंय का?
हां, जमतंय ना.
हा
शिपून त्या शिपून द्या अगोदर खत. हां हां, शिपायचं हां आणि पुन्हा डवर लावायचं.
ते तर लय सोपं आहे शिपायचं. हां नाही ते मग कल्टिवेटर लाव ना.
हो, कल्टिवेटर लावा ना, काय अडचण नाही, तसं जमतंय ना.
आता माती लावायला समजा सर.
मग जेवढी जेवढी मा मा त्या मा कल्टिवेशन लावल्यानंतर जेवढी माती बेडवर जाईन तेवढी ती मातीमध्ये मिक्स करूनच खात बी जाईन.
हां
हां, आणि काही जागेवर राहील, हो द्या ना, काय अडचण नाही.
हो हो हो
असं
बरोबर. आता माती लावायला काय घोर नाही का? नाही आता पिलायला.
माती लावाय आता काय घोर नाही. आता फुटवा झाला, सगळं झालं.
हां
आता फक्त आता जी उघडी शेंग आहे, आता ही शेंग आहे हां, आता जर समजा माती जर नाही लावली हां तर ह्या शेंगा उघड्या होत्या आता.
हां हो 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 झाकायची.
हां, तर ही शेंग आपल्याला झाकायची. ह्या शेंगावर कमीत कमी आपल्याला इतकी एक इंच तरी माती राहिली पाहिजे.
हम्म बराबर आहे, तेव्हा ती पोखती.
त्याच्यामुळे आपल्याला माती लावायची. हां, तेव्हा ती पोकती.
हम्म हम्म हो हो कडक झाली जमीन.
आता ही जी शेंग आहे हां, आता बघा किती निबरडक झाली जमीन, त्याच्यामुळे आपल्याला हां त्याच्यामुळे ते पावसानं निबर झाली.
हम्म हम्म हम्म
आता ही शेंग आपल्याला बुजायची हां, तर याच्यावर आपल्याला माती लावणं आवश्यक आहे, बाकी काही नाही.
हम्म बरोबर.
त्याच्यामुळे मग खाली शिपून द्या आणि कल्टिवेशन मग लावा आणि थोडी थोडी माती वर टाकून द्या.
हम्म हम्म हम्म
मग मिक्स खतामध्ये मिक्स होऊन माती बी जाईन आणि खत बी जाईन खाली वरी, है ना.
हम्म हम्म बरोबर.
ठीक आहे मित्रांनो, कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. Wish you all the best. Jai Hind, Jai Bharat.